नवरा निघलेला आहे, आता निघतो जायला.
माझा फोटो नाही झाले तो कसा काढला?
नवरा रेडी झालेला आहे. जस्ट पोचलेलो आहे आणि नवरा येतोय मागून.
संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. उत्पन्न पापदानेन ताम्रपात्र नश्यन्तु इदं ताम्रपात्र उपपात्र सह श्री लक्ष्मीनारायण स्वरूपिणे.
कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन. गाईज, आम्ही बघा जेवायला आलो आणि जेवायला लाईन बघ किती लागलेली आहे.
बिकट परिस्थिती.
<laughs> कायला बिकट, आपलाच लगीन आहे, जेवायला नको.
माझी लाईन लावावं लागतं ना.
मग अशी लाईन लावायला लागले काय, जाऊ दे. हॉटेलला नेताय का तुम्ही?
बोलत होतो हॉटेलला जायचं ना, बोललो
मम्मी बोलली नको ना. हॉटेलला जायचे, कुठल्या तरी हॉटेलला जाऊ, जायचं का? चालेल चालेल. गाईज देखो, गाईज तिकडची लाईन सोडून या लाईनीवर आलं, कारण की इथं कमी आहे ना म्हणून. हा मग आम्ही चाललो डायरेक्ट जेवायला. गाईज, आम्ही आता डायरेक्ट जेवायला आलो. पप्पा सर राहिले लाईनीत आणि आम्ही डायरेक्ट खाली आलो. आई वाट बघते खावा जेवायला. आई काय बोला? आई भेटला जेवायला, टेन्शन घ्या नको. आता मस्त की जेवू, भेटेल भेटेल.
लागली का?
भूक लागले.
मला नाही म्हणून तर बसली जेवायला.
<laughs> बोलणार होतो पण नको.
म्हणून तर बसली जेवायला.
उठा. लागले ना मग. काय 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 इकडे ध्रुव, इकडे बघा ध्रुव काय बोलतोय बाप्पा जवळ.
आपण सोडा. स्वाहा वरुणाय नमः फिरा.
काय बोललास? इकडे इकडे नाही आई.
पृथिवी समयुक्तं मानो जीवेश्वरस्य ताहं.
काय बोलला? कुठे आहे काका तू? काय बोललास?
गणपती बाप्पा
मस्त. गाईच, आम्हाला आहे ना आत्याचा फोन भेटले, ती ना फोन अशी इथे टाकून गेलती. गाईज, तिकडं लग्न चालू आहे, आम्ही जेवलो.
आम्हाला घाम फुटला एवढा.
घाम फुटला म्हणून आम्ही आलो इथे आईस्क्रीम खायला. बघू आता आईस्क्रीम भेटते का. हा, आलो ना. गाईज, आम्ही आईस्क्रीम घेतले. दाखव आईस्क्रीम. आईस्क्रीम घेतले. आणि ध्रुव कुठे गेला?
गाडी चालवते.
ध्रुव, ध्रुवने खायला घेतलं.
तू का बघ बाहेर काढला.
शी.
ऐ, तोंड पुस, तोंड पुस.
तो
पण त्याला पासवर्ड आहे ना.
फोन तुझा आहे ना पण मग ये मग इथे घ्यायला फोन तिथं मध्ये मांडवण पडलेला. मग मांडवणच पडलेला. काय तुझा फोन शोधताना ते. ते बघ, फोन शोधताना बघा बघा. हाय गाईज, आम्ही आता बसलो, आम्हाला भूक लागले. त्याचं बघा काय चाललंय आणि तिकडे मॅच चालू आहे. वाजलं किती? 10:30 वाजलं आणि जेवली नाही अजून. थांब. आणि मागं आत्याचं बसलेलं आहेत. आत्या, आत्याचं लक्षात नाही. दमली बोला का एकच दुसरं काय विचारू? यश टाइम भेटतो ना आपल्याला. अ जिनू, ए गुड मॉर्निंग. कुठून आला तुझा? बघा, 11 वाजले, वरात का निघली नाही. आम्हाला भूक लागली म्हणून काका आता परत गेलेला आहे खायला आणायला. आणि खायला बघू शकता किती आणलंय. तुला ना काय आणला का? बस गुरुवार. ऐ, काकाचा उपास आहे गुरुवार. आणि मगाशी व्हिडिओ मध्ये लाईनीला राहिलेला जेवायला. मगाशी जेवायला कोण राहिलेला लाईनीला? मग आता खाऊ शकतोस कामाच.
बाबू पादे.
अरे हाय कर, फ्लँकिंग दे.
हाय बोल, हाय.
हॅलो कर.
सगळे वाट बघता नाही, तिकडे फोटोशूट चालू आहे.
पप्पा कसं
आणि आम्ही बसलोय तसे अजून. दोन दोन वराती आलेले आहेत आणि आमची तिसरी वरात आहे. या दोन वरात इथे एक आहे, तिथे एक. 2:15 झाले आणि जस्ट वरात आलेली आहे.
येऊन जाणार आहे देवा बसल्यान.
सोन्याचा हार म्हणतो, सोन्याचा हार.
जा पेडीशी घेऊन या.
अरे बस तिथं.
हॅलो हॅलो निकेश, कितीची बोली लावते?
हे माझ्याकडे पाच पैसे भेटले मला दे.
50 नको, 100 घ्या. मम्मी बाप नाही का मन?
त्यांच्यावर माईक द्या बोलाय.
ए, 100 घ्या ना.
चालेल, आम्हाला पण चालेल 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 मग.
काय एकच रुपया
ते नंतर घेतील, भरोसा नाही.
चालेल चालेल चालेल, मग तुम्ही 100 घ्या, आम्ही 1 रुपया घ्या.
हे घ्या, मी देतो पोराच्या तिथं.
चालेल,
चला सगळे जा घ्या, एक एक रुपये.
पहिले त्यांना 100 द्या, नंतर 1 रुपया आम्हाला. पहिले 100 द्या ना.
नाही, 100 ए निक्क्या, कोणाला पैसे देऊ नको.
ए 100 रुपये तिथं, 100 रुपये.
हे 100 रुपये दिव्याला, हे 1 रुपये याला.
हा चालेल चालेल चालेल.
नाही, बोल ना.
जा, ए जा, आपला गल्ला उडाल. चिल्लर आणता, चिल्लर जा गल्ल्याशी.
दे रे प्रभातचा गल्ला ना.
ए निक्या, देऊन टाक. किती रुपये
ए निक्या, देऊन टाक. काय अजून 5 वाजता काय? चल 5 वाजता.
ए काय बोला. काय? ए थांबा थांबा, एकट्याचं 5 मागतो, मग तुम्हाला काहीच भेटणार नाही. याला तुला.
भाऊस तुमचा आहे.
ए, तू 500 नको घेतलं 6,000. ए थांब थांब थांब.
सांग सांग. ए पुरे ऐकून घेतलंय का मग पैसे जास्त? सांग. 500 घेऊन बरं. रडलेला रडलेला.
आता तू नको रडू दे मग.
मनावर रडायला लागला, 500 सोडायला.
टिक टिक.
निक्या हजार दे.
हजार कोण येणार आहे?
निक्या, ए निक्या, हजार दोस्त आहे माझा, दोस्त आहे. 1000 रुपये दे.
ए, नको मागं. अरे 5,000 मागतात.
ए निक्या, असं किती कमवशील?
येऊन देशील मला.
दे पोरीला 5000 रुपये. असं किती कमवशील? दे पोरीला 5000 रुपये बरं. ए निक्या, असं किती कमवशील? दे पोरीला 5000 रुपये.
आता कमवून देतो मग यांना नंतर.
दे, नाश्ता काय घेतली तिने.
आता संपलं. पगार 5 तारखेला वाटतं. तेव्हा या.
लगीन पण तेव्हा हे.
सर्व पाहुण्यांनी जेवून घ्या, आम्हाला थोडा टाइम लागेल.
ए तुझी पण.
सर्व पाहुण्यांनी जेवून घ्या, थोडा 5-10 मिनिटं टाइम लागेल. जेवून घ्या पटापट, सर्वांनी जेवून घ्या पटापट.
हे घ्या 1000 रुपये.
निक्या चेक दे, चेक.
नका घेऊ.
ए निक्या, निक्या,
आठ तुम्ही तिकडे बघ, मित्राच्या माग बघ,
कोण आहे?
त्यांच्या आधी बघ.
कोण आहे? मित्र आहेत, सगळे मित्र आहेत.
7 जण आहेत आम्ही, 7,000 घ्या.
हे सिंगल हिस्सा आहे ह्यो.
7 जण आहेत आम्ही, 7,000.
ए हे 8 जणी 8000 रुपये, ते 7 जणी 7000 रुपये.
सिंगल हिस्सा, हे सिंगल हिस्सा आहे इथं.
तो तुला पाटण भेटेल.
हे इकडे दे.
पोला तू जाशील ना?
म्हणून सगळी पळून आणतात.
ये सही था.
डायरेक्ट पूजा घालतात.
सगळा घरचा वाचन.
ए
ए 1000 रुपये जाऊ द्या ना.
ए बोला बोला लवकर बोला.
अरे बोला पट.
याला विचार.
पे कर ना निकेश, गूगल पे कर, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा वाटत
हे लवकर कर ना गूगल पे.
नाही नाही नव्हे घ्या.
पेटीएम करो.
हा
काय
यो करल मग पेटीएम.
काय पैसे देऊ
मग यांच्या मध्ये मी नाही, मी सिंगल आहे.
गूगल पे कर.
का?
हा, मी सिंगल, मी सिंगलच आहे.
आम्ही जातो मग घरात.
काय बोलायला आला?
सांगता त्यानं त्याला सांगले डील डील करायला आले.
मी काय इकडे.
गुगल पे स्कॅनर पाठवा.
तो आमच्या 2000 रुपये दे ना, जा एकदाशी घरात.
आहे पेड वाटतं, पेड पेड वाटतं पेड. भाऊ.
जाऊ दे वहिनीना धरा, त्याला जाऊ दे. शकतो पण आम्हाला पोरं तशीच खोटी बोलतात. ए याला 50,000 रुपये पगार आहे, याच्याशी 5,000 का घेतात, 10,000 घ्या.
या वहिनीला जाऊ दे, 10,000 रुपये.
हा झाला झाला. ए थांब मामी.
हा असं कुठे मामी, थांबा, जाऊ येऊन जा.
1500 येतो.
दोन दे दोन. बस
सगळं दोन दोन मागते. 1500 घ्या सगळ्यांना.
देऊन टाक 1200 रुपये.
घ्या.
ए घेऊ नका आता.
ए गप्प बसा तुम्ही. ए बस झाला आता, बरोबर आहे.
ए उठा उठा.
चला.
वहिनी पण येत वाटतं.
1000 रुपये दे. बरोबर आहे 1000.
हजार काय वहिनी?
सगळे हिशोबाने असतं.
तो मगाशी मला 500 500 प्रत्येकाला
दे दे चल.
मी काय दोन कर. त्या आत्माराम नको देऊ.
थांबा, कोणच्या द्यायचे सांगा.
दोन कर दोन.
पारख्याकडे देतो, पारख्या.
परक्या दे, परक्या दे, परक्या दे, परक्या दे, परक्या दे.
चला दीदी.
आता साईडला चला, साईडला. अरे
सुनबाई आली.
करून घ्या काय
आयुष्यभर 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 सांभाळायचा.
नाही उडणार.
लगीन करून आल्या सुखान राहा, घर तोडू नका. आणि हे मागते आहे ना, सगळ्यांना पैसे देऊन टाका.
घरांबरोबर लवकर आल्यावर लवकर उठायचा.
ते
नाव घ्या. मला आयुष्यभर पोसाल का?
हो पोसेल.
जोरान आवाज नाही आला.
हो.
तुम्ही बोला.
ते भाकरी मागायला आहे बघ.
भाकरी भुसली तर भाकरी मागेल ना.
अरे भाकरी भुजल्या देईन किती. बस एवढा.
नाव घे.
बघा, व्यवस्थित राहा, सुखान राहा. चौघा जणांची एकजुटीन राहा.
तुझा आशीर्वाद आहे तोपर्यंत आम्ही सुखीच राहू.
आम्ही आता सहा जण होतो. आता आमची सगळ्यांची साथ आहे. 7 जणांची साथ आहे. सात साथ आहे.
आवाज गेला.
नाही.
कोणत्या? का नको? 2000 ना आम्हाला जमणार ना. 2000 दे मामीच्या आता. बघून बोलायचं आहे भाई.
देव.
घ्या.
ती आहे माझी कारभारी, मी तिचा कारभारी. कल्याणीचं नाव घेतो, आमची जोडी लय भारी.
आता वहिनीची बारी.
चल, कोण नाही ऐकलं, आपलीच आहेत.
वहिनी पाहिजे, वहिनी पाहिजे.
घे.
घे घे, नको लाजू, घे आपली दे सगळी, घे.
घे, उमरी सांगतोय.
मी पकडू का माईक? मी पकडू?
उमऱ्या कुठे आला?
हा, पकडतो पकडतो.
तू नको धरू, मी धरतोय तेवढं नको घेऊ, घे.
जोरान बोला.
तोच नाव परत शिकायला लागणार आहे.
ए, तुम्ही का बसा,
आवाज माईक नसेल पण.
वहिनी, मोबाईल द्यायचा.
आवाज नाही, आवाज येतच नाही.
आवाज ना.
बैला चहा पाहिजे बोलतोय, बैल.
पहिला विचार सांगा, चहा बी देईल का मला रोज?
घरात येईल, मला पाहुणचार झाला पाहिजे.
काय पाहिजे तुला बाया?
बोल ताई, काय आहे तुझे?
बोल काय.
बाय, बोल.
चहा सोबत खारी पण भेटेल.
चहा हिने ठेवला तर मी घेऊन
अरे तू थोडी असणार आहे.
500 रुपये
तुम्ही आवाज दिला ऐका.
तुला 2000 द्या.
नाही, घे.
दोनच.
माझं दोन.
तुझं 1000.
तुझं दोन, तुझं यांचं पण दोन.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
किती पाहिजे तुला?
5.
मग ते किती आहेत माहिती आहे का?
सानुट्यान सानुट्यान.
देईन, येईन तेव्हा देईन, घेऊन जाईन.
5.5 द्या चला.
हा झालं. अरे 10 नोटे आहेत.
अरे 500चे.
ना, हजारचे.
तुम्ही 5 मागले ना, 5 10 दिले.
धरा धरा तिला. याच्यात साईडला.
तुझे पैशान फुलाचे काही द्यास ना.
तो खाली हा. ये पडवा पण. राहिल्या कधी माहिती आठवता. तुम्ही या ना आतमध्ये, या आतमध्ये, या आतमध्ये या.